नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
महाराज, आपण नाव सांगा.
अविनाश लक्ष्मण गाडे.
गाडेसाहेब, महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवत कुलस्वामी खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमीमध्ये तुमचा जन्म झालेला आहे आणि आज चंपाषष्ठीचा दिवस आहे. सोन्याचा भंडार आज कंपाळी लावून आज काय केलेलं आहे की सर्व भाविक भक्त आज दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आज गड चढून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपल्या या खरपुडी ठिकाणी किती भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि किती किती लोकांनी तळी भंडार उधळून आत्मिक समाधान मानून देवाचं दर्शन घेतलेलं आहे?
पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत हे आपलं खरपुडी देवस्थान. आज सकाळपासून देवाचा नित्यनियमाने जो कार्यक्रम होतोय, तर सकाळी आरती झाल्यापासून तर महाराजांचं कीर्तन कीर्तन म्हणजे प्रवचन झालं. त्यात गजानन महाराज काळे कथा कथाकार नाही का, यांचं खंडोबा देवस्थानवर सतराशे पानांचं असं त्यांनी कथा लिहिलेली. त्याच्यावर त्यांनी थोडक्यामध्ये एक तासामध्ये त्यांचं प्रवचनमध्ये सगळ्यांना प्रेमरूपी सांगितलेलं आहे. ते सांगत असताना दोन अडीच हजार लोकांनी यावेळेस दर्शनाचा लाभ किंवा प्रवचन ऐकलं आहे आणि पाच एक हजार लोकांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
महाराज, काळ्या खडकावरती विसरलेल्या, काळ्या मातीवरती उभ्या असलेल्या, सह्याद्रीच्या कपारीमध्ये वसलेल्या आणि आज येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आज गर्जना करीत खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमीमध्ये आज तुमचा जन्म झालेला आहे. या ठिकाणी एक कडेपठारचा राजा खंडेराया माझा आणि या भक्तांच्या हाकेला धावण्यासाठी आज खरपुडी या ठिकाणी आलेला आहे. तर त्या अनुषंगाने या भाविकांनी, या भक्तांनी दर्शनाचा लाभ घेता वेळेस त्यांच्या मनाला काय आत्मिकता वाटलेली आहे?
लाभ घेताना आत्मिक समाधान आणि खंडोबाचे दर्शन घेतल्यानंतर भाविकांना जे समाधान होतं ते असं समाधान ते वर्षातून आपली चैत्र पौर्णिमा असेल, माघ पौर्णिमा असेल, समोती अमावस्या असेल, चंपाषष्ठी असेल, या निमित्ताने भाविक दर्शन घेतात. आणि वर्षभर जे दर रविवारी भरपूर लोक येतात, जातात, दर्शन घेतात. भाविकांसाठी इथं सुसज्ज अशी पाण्याची सोय आहे, इथं पायऱ्या आहे, मग ही भाविकांना सुलभ शौचालय आहे. अशी कोणत्याही भाविक भक्तांची गैरसोय होत नाही, काय नाही काय नाही. आणि आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने सकाळपासून देवाची सकाळी पूजा, सहा वाजता देवाची आरती नित्यनियमाप्रमाणे, तदनंतर खाली कालच्याला हळद फोडण्याचा कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी दळण्याचा कार्यक्रम झाला. आणि आज सकाळी नऊ वाजता खा खाली विठ्ठल रखुमाई मंदिरापासून हळद वाजत गाजत खंडोबाच्या मंदिरावरती घेऊन आले सर्व ग्रामस्थ महिला भगिनी खरपुडीच्या आपल्या या गावातल्या. आणि ते आल्यानंतर खंडोबाच्या हळदीचा कार्यक्रम पार पाडल्यानंतर इथं आपलं गजानन महाराज काळे यांचं प्रवचनाचा कार्यक्रम झाला दहा ते अकरा. आणि प्रवचन संपन्न झाल्यानंतर सर्व भाई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आणि लाभ घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित कार्यक्रम झाल्यानंतर अजून पण आता जवळजवळ तीन साडेतीन वाजले, अजून भावी भक्त येतात, दर्शन घेतात.
येळकोट येळकोट जय मल्हार आणि खोबरं उधळणे चालू आहे.
येळकोट येळकोट जे मला घोष जे घोष चालू आहे.
साहेब, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव शिवाजी गाडे.
गाडे साहेब, तुम्ही आत्ताच सांगितलेलं आहे की भीमा नदीच्या तीरावरती हिरवा शालू नेसून उभ्या असलेल्या आणि खरपुडी गावाच्या वैभवात भर घालणारे मार्तंड मल्हार जय खंडेराया यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमीमध्ये चंपाषष्ठी निमित्ताने अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुलाचार कुल कुलभक्त येऊन इथं तळी भंडार करून खंडेरायाच्या नावाने चांग भले येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जना करून आज काय केलेलं आहे की हा खंड परिसर दुमदुमलेला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.